मित्रांनो, आज आहे आपला ब्लॉगचा तिसरा दिवस. तिसरा दिवस म्हणजे आपला खेळ क्रिकेटचा. आणि हे आमची टीम तयारच आहे सिनियरची. आणि हे आमचे सर, हे आपली बरा, हे आमची ज्युनियरची टीम. आमचा क्रिकेटचा ग्राउंड आहे, इथे आमच्या मॅची होणार आहेत. तुम्हाला दाखवतो थोड्या उशिरात कशा मॅची होणार आहेत आमच्या, त्यात थोड्या उशिरात तिथं पोहोचून दाखवतोच. ह्यो आमचा क्रिकेटचा कप्तान आहे.
तर मी आज CRICKET खेळणार आहे, ऑल आउट करणार आहे समोरची टीम.
जनता को आप मूर्ख समझना बंद कर दीजिए. इस प्रकार की बचकाना बातें किसी के गले नहीं उतरती, लोग मजाक उड़ाते.
सगळ्यांनी सपोर्ट करा, फॉलो करा.
कोणत्याशी मॅच लागते काय माहित नाही आपल्याला.
धन्यवाद.
धन्यवाद. चला आता खाली जातो आम्ही आता.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आमची पोरं गरम आहेत.
गरम आहेत.
ना पहिली आमची मॅच लागली
तर झोडपणार, झोडपणार.
सिक्स चौक्यांची जोड ना, टेन्शन नाही घ्यायचा. काल जशी बाहेरनं मारली तशी आज बी आम्ही बाहेरनं मारणार आहे. हांडी वांडी साफ फोडणार आहे समोरच्यांची.
तर बघा तुम्ही एंट्री बघा आपली.
एंट्री.
असं आमचं नियोजन आहे.
भावानं एंट्री मारलेली आहे आपण आता.
म्हणजे आपण त्या झाडाखाली जाऊ.
एंट्री मारलेले.
म्हणजे कसा तर ग्राउंड मध्ये एंट्री झाली भावांनो.
ना बघा ते इलेक्ट्रॉनिक वालं, त्यांना आज बी हरवायचं आहे.
आमचा ग्राउंड, क्रिकेटचा ग्राउंड. ही आमची पोरांची चला प्रॅक्टिस चालू आहे. सगळी इकडे पोरा बिरा, एक साईडला पोरा, एक साईडला पोरी.
मी आपल्या टीम मध्ये.
मित्रांनो, इथं सध्या आमची क्रिकेटचं जरा थांबवलंय आणि रनिंगचं चालू आहे सध्या. पोरींची एक झाला, एक राऊंड झालाय.
रनिंग चालू आहे.
रनिंग चालू आहे.
या बाबतीत तुझं काय मत आहे?
माझं काय मत तर नाही, आम्हाला पण घ्यावा जरा रनिंग मध्ये.
तू आहेस ना रनिंग मध्ये, मार ना. नंबर घे ना एक नंबर.
माझी पण इच्छा चालू आहे जरा का यावं आपण पण रनिंग मध्ये, आम्हाला पण थोडं सहकार्य करा. ठीक आहे, तुम्हाला दाखवतो आता परत रनिंग कशी करते ते दाखवतो पोरा.
चेंडू.
ठीक आहे, चला. आता एवढ्याच भावांनो होती रेसिंग. रेसिंग मध्ये आला आपला एक नंबर. यो भाई आमचा दुसरा ब्लॉगर, आपल्याच रेसिंग मध्ये एक नंबर आलेले आहे. दोन नंबरचा मानकरी हा, दोन नंबरचा मानकरी सॅम, आमचा भाई बॉडी बिल्डर आहे. ही बघ आमची पोरा सगळी.
सगळी पोरं. आमचा.
आज बिनजोडचा मानकरी Tejas Dongare.
भावांनी ते सगळे आपल्या सरांचीच रेसिंग चालू आहे.
बिनजोडचे मानकरी सगळे धावणार आहेत. हो हो आती.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का.
काही संकटच नाही.
हाँ.
आणि आमच्या पीटर ज्युनियरचे सर मागे राहिले आहेत. आणि कोण झालाय फायनलचा मानकरी आपण बघूया निर्णय.
एक नंबर
वेगाचा शेवट,
वेगाचा शेवट असे अजय मंदिरकर सर यांचा एक नंबर आलेला आहे.
कॉंग्रॅच्युलेशन.
अरे धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन.
अरे धन्यवाद.
तर आमच्या पीटरच्या अजय सरांचा एक नंबर आलेले. ओ सोम घरातले मारलेले चौकार.
क्या क्या कहना क्या चाह रहे हैं भाई आप?
जिंकले
एक नंबर वाटले भाई आपल्याला.
ही आमची पोरा सगळी इथं बसल्यात ना. आमचा सोम गरज शापूरचा आलाय बॅटिंगला आता.
दारूची बॉटल
बाईनी मागाशीच एक चौका मारलेले. नाही यो बाई परत चौका. यो बाई, यो बाई दुसरा चौका मारला गडीने आमच्या बाईने. दोन चौकार मारले, दोन चौकार. आणि ह्यो तिसरा चौकार, यो तिसरा चौकार, यो तिसरा चौकार मारला, तिसरा चौकार. बाईने तिसरा चौकार मारला. बाई आमचा सोम बाई आता गरम झालेले. एक तरी सिक्स मारील तो आता डबल.
पीटर पीटर येत आहे.
एक सिक्स गेला पाहिजे.
बाबू.
One by one one by spelling mistake, spelling mistake.
Spelling mistake.
यो बा मथुर 1001 मथुर प्रेमी.
मथुर आहे, छोट्या मथुर.
इकडे दाखव एकूण जलगावकर.
जलगावकर 19.
इकडे बॉल यायला पाहिजे आता.
खाली बसले होते.
सोमबाई आमचा मारण्यास सज्ज.
अभी चक्का जाने वाला है.
ना बाई. बाई, चार चौकार, चार चौकार, चार चौकार मारलेले सोमबाईने चार. ह्यो चौथा चौकार.
बाप बेटे.
आणि बाई, पाचव्या चौकार सज्ज होते पण नाही. पावशे स्ट्राईकले.
बस बस, तू थंड घे.
नॉन स्ट्राईकला सोमबाई आणि स्ट्राईकला पावशे.
येतोय येतोय येतोय.
ए बघ रे तुझी वाटत.
पाचवा पाचवा चौकार, पाचवा.
नो बॉलला चौका.
भाई, पाचवा चौका मारलेले सोमबाईने आमच्या, पाचवा चौकार.
पाच चौका मारला शहापूरकर वरली पीटर.
आले गेले मान किती ग 100.
कैसा फिर मारने का आएगा तू? हम्म? फिर मारने का आएगा?
Long drive, long drive, six आहे सिक्स. पावशे बाईने पण आमच्या मारलेले, एक सिक्स मारले पावशेने.
पावशी बाई छक्का मारते एक बॉल में, अभी तीन छक्के मारने वाले, हैट्रिक करने वाले हैं.
हॅट्रिक करणारे पावशे सर आमचे. शॉर्ट मिस झालेले ते, शॉर्ट मिस झाले. आणि आपल्या टिटवाल्याचे अजय धुमाल बॉलिंगला चाललेले आहेत आणि चांगलीच बॉलिंग केलेले.
12 बॉल 18 पाहिजे हा का?
किती रन पाहिजेत?
12 बॉल 12 बॉल 18 रन पाहिजे. आणि बाबू छक्का, दोन छक्का मारणार बाबू शेठ.
साहेबांची एंट्री झालेले.
डॅशिंग अदा, पब्लिक फिदा, पर्सनॅलिटी दमदार बाय.
कुणी बी किती करा का.
चौका मारला, लावली चालू होणार आहे.
आला आला.
कमरिया ऐठे लागी हो, नस नस बैठे लागी.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आंबा येडू दोघी बहिणी ग पदर वाऱ्याने जाय, माशान मारलाय दणका ग पाणी झुळझुळ आहे. आंबा येडू दोघी बहिणी ग पदर वाऱ्याने जाय, माशान मारलाय दणका ग पाणी झुळझुळ आहे.
ए, एक वन्स मोर, वन्स मोर, परत एकदा.
आले मिल जानम आले भूता मतलब ना.
एक रन पाहिजे बॅक.
सगळं रेडी आहे सगळं भाई, सगळं रेडी. तिकडून येताना घेऊन ये त्याला भाई सगळं. Six. Full enjoy. गुलाल आपलाच. पावशे वाहिनी वन साइड टोकलाय. काय ते सिक्स चौकार. हे आमचा बाबू वन साइड चौकार, सहा सात चौकार मारले.
शापूर किंग, शापूर किंग आपला शापूर.
पाच बॉल पाच चौकार मारले. पिटरचा नांद करायचा. यो लंगडे आमचा पहिल्याच बॉलामध्ये आउट झालेले. Man of the series. मित्रांनो, आधीचा शूट काय आम्ही घेऊ शकलो नाही एवढा मोठा शूट, त्याच्यामुळे आम्ही आता तुम्हाला डायरेक्ट फायनलचा दाखवतो. सध्या एजिटेशन वर्सेस इलेक्ट्रॉनिक्स वाल्यांची लागलेले, त्यांचा थोडासा तुम्हाला क्लिप दाखवतो. डायरेक्ट फायनलची आमची पीटर ज्युनियर वर्सेस काय असेल ते फायनलचं दाखवतो सगळ्या शूट. भावांनो, आता काय होते पुढच्या मॅचला आपण बघत राहू. सध्या बाय बाय, फायनलच्या टायमाला भेटू आपण.
तर भावांनो, इथे आपला सेमीफायनलचा डिसिजन चालू आहे. इथे बघूया कोणाला बाय भेटते.
चिठ्ठी उचलेल ती डायरेक्ट फायनलला जाणार आहे.
तर गाईज, आता सिनियर आणि ज्युनियर पीटर मॅच लागले आणि त्यात आमच्या दोन्ही टीमा आतमध्येच आहेत, म्हणजे प्लॅनिंग चालू आहे दोन्ही टीमांचं. तर आता आपली पहिली बॉलिंग आहे आणि त्यांची बॅटिंग आहे. तर बघू आता पुढे काय होतं, कसं काय. आणि तो तुम्ही पाहू शकता तेजस भाई पिवळ्या टी शर्टवरचा हमाली करताना, तेजस भाई हमाली करतोय लोकांची.
काय करता, हमाली करायला लागेलच.
हे आमचा विनय सिंग कॅच सोडले इथं.
तर यो षटकारला उभा आहे आमचा शापूरचा सोमबाई. कसा आहे बघा, बघला आजचा डॉल्फिन डॉल्फिन.
सोमबाय थोडा आधी का? हा एक नंबर
नाही तिथं चालू आहे मॅच आपली. नाही मॅच चालू आहे, तर बघू कोण काय करतं. या उपदेशने डॉट बॉल काढलाय तर पाहू शकता.
बॉलिंग आहे, बॉलिंग आहे.
आणि एक मॅच घालवली भावांनो. आता झाडाच्या सावलीखाली बसलाय बोरीला.
ये कौन है? मैंने इसे कहीं देखा है।
यही तो बादशाह है.
ना इथं ज्युनियर आहात, काय तरी झालं लपडा यांचा. तर मनीष भाई पिसरले. हे बघा हे बघा हे बघा हे बघा, भांडणं करतात, कशी भांडणं करतात बघा.
मजा नहीं आ रहा है।
तर काय दादा चौकार मिस झाला शूट करताना. इथं बघा सेलिब्रेशन करतोय मनीष. नाही चौकार मिस झाला. तर आता तेजस भाईकडे स्ट्राईक आहे. हा उकलाय मित्रांनो. इकडे सोमबाई पिसरलाय, फिल्डिंग लावतोय एकटाच. वन मॅन आर्मी आहे भावांनो आज तो. परत तेजस भाई ऑन फायर. हा कटवलेला चेंडू आहे. फिल्डिंग बघा, फिल्डिंग बघा, तुम्ही फिल्डिंग पाहू शकता. तर आता फिल्डिंग झाली बोलतात पोरं. आणि यो आमचा बाबू फर्स्ट बॉलर आहे चांगला, पण काय जरा षटकार खाल्ल्यावर घाबरतो. आहे चांगला बॉलर. परत पाहू शकता तेजसभाई स्ट्राईकला. हा नोला त्यांनी कटवलाय चेंडू. तुम्ही पोरं पाहू शकता मित्रांनो कुठं कुठं बसलेत ते बघा, पोरं कुठं कुठं बसलेत. आता टीम मीटिंग चालू आहे पीटर ज्युनियरची. आता तेजसला आत घेतले मित्रांनो. आता फिल्डिंग बदलले, सुजल भाई बाहेर गेले. पीटर ज्युनियरचा मॅच घालवली आणि सावलीला बसलेला माणूस.
भावानं पीटर ज्युनियरची हारलेली आहे टीम. सब सिनियर गेले फायनलला आणि दुसरं कोण आहेत? इलेक्ट्रॉनिक्स वाले आहेत. तर त्यांची मॅच चालू आहे. चौकार आणि बुवा यांच्या बॅट मध्ये बघा गेलेले चौकार.
हा दुसरा चौका मारला, दुसरा.
कुशल पंजाबी.
यो बघ. भाई, इनके जो अलग ही मजे, इनके अलग ही मजे.
चौका बघा, चौका बघा, चौका, फक्त चौका बघा.
चौका बघ पहिला तू, बघ चौका.
हे आमचे सोम करत आता उतरत आहेत बॅटिंगला.
शापूरचा सितारा.
सापूरचा सितारा करायला चाललाय खतारा.
नुसता चौकार षटकार.
कोंबडी पकड कोंबडी.
आणि इथे 2 ओव्हरीना 27 धावा झालेले आहेत. 27 धावा झालेले आहेत. आणि ते षटकार. 30 रन झालेले आहेत. बघू आता पुढे काय होत आहे. ला बाई, चौका मारलेले. हे बजाव.
चला मग.
आणि षटकार. एरोप्लेन आणलाय शूटिंग साठी, एरोप्लेन आणलेले.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
टॉन कर इकडे. काय विषय याचा बघा.
माझा विषय काय नाही, आपण इथं फक्त आलो कॉमेंट्रीसाठी बस.
बस.
कॅप्टन, कॅप्टन, कॅप्टन बॅटिंगला आहे. कॅप्टन, कॅप्टन, कॅप्टन बॅटिंगला आहे.
जनता को आप मूर्ख समझना बंद कर दीजिए.
आणि बाबू बघूया काय करत आहात. आणि मात्र मारे षटकार, चौकार, चौकार. खोटा डिसिजन देऊन चौकार दिलेले. इथे मात्र डबल एक चौकार मारलेले. सीमारेषा पार. 3 बॉल 54 रन.
आणि इथे मात्र परत चौकार. शेवटचा बॉल आणि 59 धावा.
हे लास्ट बॉल आहे.
लास्ट बॉल आणि बघूया साहिल बांगर काय करत आहेत. शेवटचा बॉल आणि साहिल बांगर यांच्या बॅटीतून आणि षटकार. चौकार चौकार. आणि ते डिसिजन मात्र खोटा दिलेला आहे, पण असू द्या. पीटर सिनियर साठी 62 धावांची गरज.
4-4 रन निकाल पाहिजे तो हो पाएंगे रे. घुमा दे.
दोन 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 दोन. अरे तीन धावे जमतील नाही रे. 23 पाहिजे, 4 वाईट, 22 पाहिजे.
एक छक्का मार दे रे आम्ही.
चारला.
धाव धाव. नाही नाही, सुटला सुटला.
ए मार दे रे.
धाव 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 धाव.
भाग भाग ना रे, भाग भाग भाग. 14 कितना 12.
ए कडक.
तर मित्रांनो, आपला शेवटचा सीन काय घेऊ शकलो नाही फायनलचा, कारण आपला स्टोरेज फुल झालं होतं त्यामुळे.
भावांनो, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इथंच ब्लॉगचा एंड करू आपण.